भारत हा विविध ऋतूंचा देश आहे, पण उन्हाळ्यात काही ठिकाणी तापमान इतकं वाढतं की तिथे राहणं अवघड होऊन जातं. चला तर मग जाणून घेऊया भारतातील सर्वात उष्ण तीन ठिकाणे. नंबर एक, फालोडी, राजस्थान. फालोडी हे राजस्थानमधील एक छोटेसे शहर आहे, पण दोन हजार सोळामध्ये येथे भारताच्या इतिहासातील सर्वात जास्त तापमान एक्कावन्न सेल्सिअस नोंदवले गेले. हे तापमान इतकं जास्त होते की रस्ते आणि धातूंचे सामानही गरम होऊन जातं. इथे उन्हाळ्यात वाळवंटाच्या वाऱ्यांमुळे उष्णतेचा त्रास अधिक जाणवतो. नंबर दोन, चुरू. राजस्थानमध्येच असलेले चुरू हे आणखी एक गरम ठिकाण आहे. इथे मे ते जून महिन्यात तापमान पन्नास सेल्सिअसच्या आसपास पोहोचते. उन्हाळ्यात थंड पेय आणि सावली हेच लोकांसाठी जीवनरक्षक ठरतात. नंबर तीन, नागपूर, महाराष्ट्र. नागपूरला ऑरेंज सिटी म्हणतात, पण उन्हाळ्यात इथे अक्षरशः आगीचा भडका उडतो. उन्हाळ्यात तापमान सत्तेचाळीस ते अठ्ठेचाळीस सेल्सिअसपर्यंत जाते. मध्य भारतात असल्यामुळे येथे उष्ण आणि दमट हवामान असते, ज्यामुळे गरमीचा त्रास आणखी वाढतो. तर मित्रांनो, ही होती भारतातील सर्वात उष्ण तीन ठिकाणं. तुम्ही कधी यापैकी कोणत्या ठिकाणी उन्हाळ्यात गेला आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Marathi Top टेनला सबस्क्राईब करा.